श्री स्वामी समर्थांचा संदेश, संत महात्मे आणि अवतार यांचे जीवन म्हणजे मार्गदर्शनाचा दिवा. स्वामी समर्थांनी जीवनातील प्रत्येक टप्प्यावर उपयोगी पडतील असे साधे पण गहन संदेश दिले. त्यांचे उपदेश हे फक्त शब्द नव्हेत, तर आयुष्याला दिशा देणारे सत्य आहेत. चला, आता आपण स्वामींचे 12 संदेश दृष्टांतासहित जाणून घेऊ. नंबर 1, श्रद्धा. संदेश: परमेश्वर, गुरु आणि स्वतःवर श्रद्धा ठेवा. दृष्टांत: एखादं झाड लावलं तर त्याचं रोप दिवसेंदिवस पाणी देऊन जोपासावं लागतं. श्रद्धा ही त्या पाण्यासारखी आहे. श्रद्धा असेल तरच आध्यात्मिक जीवन फुलून येतं. नंबर 2, सबुरी, धैर्य. संदेश: घाई करू नका, सबुरी ठेवा. दृष्टांत: शेतकरी बी पेरतो तेव्हा लगेच पीक येत नाही, त्याला काळजीपूर्वक वाट पाहावी लागते. जीवनातही संकट येतात, पण सबुरी ठेवल्यास योग्य वेळी फळ मिळतं. नंबर 3, गुरु भक्ती. संदेश: गुरु हा मार्गदर्शक आहे. त्याचं सांगणं मान्य केलं तर जीवन सुलभ होतं. दृष्टांत: समुद्रात जहाजाला दिशा दाखवण्यासाठी दीपस्तंभ असतो. दीपस्तंभाकडे दुर्लक्ष केलं तर जहाज अपघाताला सामोरे जातं. गुरु म्हणजे दीपस्तंभच. नंबर 4, दानशीलता. संदेश: गरजूंना मदत करा. दृष्टांत: नदी स्वतः पाणी पित नाही, ती सर्व गावांना पाणी देते. तसंच दान केलं की माणसाचं आयुष्य सुंदर होतं. नंबर 5, सद्वर्तन. संदेश: चांगले आचरण ठेवा. दृष्टांत: फूल स्वतःसाठी सुगंध ठेवत नाहीत, ते इतरांना सुगंध देत. चांगलं आचरण हे समाजाला सुवास देणारं फूल आहे. नंबर 6, विनयशीलता. संदेश: मोठेपण नम्रतेत आहे. दृष्टांत: मोठं झाड जितकं उंच होतं तितकी त्याची फांदी खाली झुकते. नम्रतेतच खरी महानता आहे. नंबर 7, सत्कर्म. संदेश: सतत चांगली कर्म करा. दृष्टांत: वीज पडली तर मोठं झाड कोसळतं, पण गवत मात्र वाचतं, कारण त्याचा पाया साधा आणि मजबूत असतो. सत्कर्म म्हणजे जीवनाचा मजबूत पाया.
नंबर 8, लोभाचा त्याग. संदेश: जास्त लोभ टाळा. दृष्टांत: मधमाशी कितीही मध गोळा करो, शेवटी तो माणूस काढून घेतो. जास्त लोभ शेवटी नाश करतो. नंबर 9, सत्संग. संदेश: चांगल्या संगतीत रहा. दृष्टांत: कोळशाच्या गोणीत ठेवलेला हिराही काळा होतो. वाईट संगतीमुळे आयुष्य काळं होतं, पण सत्संगाने मनुष्य उजळतो. नंबर 10, भक्तिभाव. संदेश: निस्वार्थ भक्ती करा. दृष्टांत: दिव्याला तेल वातीशिवाय प्रकाश नाही, माणसाला भक्तीशिवाय शांती नाही. नंबर 11, क्षमाशीलता. संदेश: क्षमा हीच खरी महानता. दृष्टांत: समुद्रात कितीही गटारे वाहून गेले तरी तो विशालच राहतो. क्षमा केल्याने माणूस विशाल होतो. नंबर 12, समर्पण. संदेश: परमेश्वरावर पूर्ण समर्पण ठेवा. दृष्टांत: पतंग स्वतःला ज्योतीला अर्पण करतो, तसंच भक्ताने परमेश्वराला पूर्ण समर्पण करावं. सारांश: स्वामीचे संदेश म्हणजे जीवनाचा नकाशा. श्रद्धा, सबुरी, सद्वर्तन, दानशीलता, भक्तिभाव आणि समर्पण या गुणांनी सजलेलं जीवन कधीच अंधकारमय राहत नाही. शेवटचा कानमंत्र दृष्टांतासहित. दृष्टांत: एका शेतकऱ्याने झाड लावलं, पण पाणी घालायला तो आळशी झाला. काही दिवसांनी ते झाड सुकलं. त्याला समजलं, झाडाला रोज पाणी हवं. तसंच माणसाला रोज प्रार्थना, सत्कर्म आणि श्रद्धा हवी. कानमंत्र: श्रद्धा ठेवा, सबुरी ठेवा, सत्कर्म करा आणि सदैव गुरुच्या आश्रयात राहा. स्वामी समर्थांची कृपा तुमच्या प्रत्येक पावलावर असेल. धन्यवाद मित्रांनो. दृष्टांत आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा.